मा Dhanlaxmi hardware and plywood, Pathri road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. राज्याचे समाजकल्याण मंत्री संजय शिरसाट यांनी जगतज्योती क्रांतीसूर्य महात्मा बसवेश्वर यांचा विधिमंडळाच्या सभागृहात बोलताना केलेल्या एकेरी उल्लेखाचा अखिल भारतीय वीरशैव शिवा संघटना तालुका शाखा सेलूच्या वतीने नायब तहसीलदार विजय मोरे यांना सोमवार एकवीस जुलै रोजी निवेदन देऊन जाहीर निषेध करण्यात आला आहे. शिवा संघटनेच्या वतीने देण्यात आलेल्या या निवेदनात म्हटले आहे की, मंत्री संजय शिरसाट यांनी महात्मा बसवेश्वर यांचा एकेरी उल्लेख करून त्यांचा घोर अपमान केला आहे, त्यामुळे वीरशैव समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत, त्यामुळे त्यांनी वीरशैव समाजाची जाहीर माफी मागावी अशी मागणी यावेळी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनावर उपजिल्हा प्रमुख शिवकुमार नावाडे, तालुका अध्यक्ष निजलिंगआप्पा तरोडगे, शंकर राऊत, प्रकाश साखरे, अशोक मसुरे, सुजित मिटकरी, कैलास स्वामी, बबन आप्पा झमकडे, गणेश केशरखाने, रामदास पाटील, दादाराव चौरे, सुनील नवघरे, गणेश सूर्यवंशी, सखाराम कानडे, विश्वनाथ साखरे, मनोहर चलोदे, देवराव चौरे, प्रकाश कोलीपाका, गुरुबस अप्पा पंचगल्ले, रामा कटारे आदीसह इतर समाज बांधव यादींच्या स्वाक्षऱ्या आहेत. सेलू शहरात अंक घरपोच मिळण्यासाठी संपर्क Balaji newspaper agency, bus stand, Selu. Narayani matching centre, Mondha, Selu.